संभाजीब्रिगेड माढा तालुक्याच्या वतीने modnimb येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या तेरा व्यक्तींना शिवगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालयात पार पडलेल्या या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त शिवगौरव पुरस्कार तर क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या जयंतीनिमित्तानं विविध स्पर्धांचं पारितोषिक वितरण या प्रसंगी क्रांतिसिंह नाना पाटील यांचे नातू शिवश्री ॲडव्होकेट सुभाष पाटील यांच्या शुभ हस्ते तर भारत आबा शिंदे, तात्यासाहेब पाटील, सचिन बापू जगताप, चंद्रकांत आबा गिड्डे, बालाजी जगताप, दिगंबर मिसाळ, अविनाश पाटील, शिवाजी सुर्वे, सचिन पराडे पाटील, दीपक सुर्वे आदींच्या उपस्थितीत उत्कृष्ट चित्रकला हर्षदा थोरात, खेळाडू ओंकार लोंढे, इंजिनियर गजानन पाटील, आशा वर्कर वैशाली सुर्वे, कीर्तनकार सारिकाताई व्यवहारे, कृषी क्षेत्र विष्णू बाबर, वकील ॲडव्होकेट विकास पाटील, शिक्षण मंजिरी खडके, संशोधन चैतन्य लोंढे, उद्योजक गोविंद झिंझुर्टे, वैद्यकीय डॉक्टर प्रवीण पाटील, कवी सुरेश कुमार लोंढे, पत्रकारिता मारुती वाघ यांना शिवगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रम प्रसंगी सामान्य ज्ञान व निबंध स्पर्धेचेही पारितोषिक वितरण करण्यात आलं. कार्यक्रम पार पाडण्यासाठी शेखर सुर्वे, बाळासाहेब वागत, शंकर नागणे, भैया माने आदींनी परिश्रम घेतले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.